नमस्कार.
नमस्कार.
तर ताई आणि दादा आले. दादा, कुठून आले तुम्ही?
वारणा माले.
वारणा मालेमधून. आणि दादा ह्याच्या आधी पण येऊन गेलेत आपल्या, म्हणजे इथं खाद्य न्यायला यायचं.
होय, खाद्य न्यायला येत होतो.
आणि ह्या दादांनीच आपल्या रायबाला मालेगाव येते तुमच्या गावात पहिल्यांदा शर्यती भरल्या, तर रायबाला त्याचं उद्घाटन करायला बोलवलेलं.
पहिल्यांदा शर्यत भरवलेले. रायबाच्या हातचे उद्घाटन केलं.
हो, म्हणजे पहिला असा म्हणजे मैदानाचा मान ह्या दादांनी आपल्या रायबाला घडवून दिला. आणि काहीच म्हणजे आपण म्हणतो नाही, गुलालातल्या नंदीसनी, उजेडात असणाऱ्या नंदीसनी हा मान मिळतो. तर दादांनी प्रेमापोटी आणि त्यांच्या गावकऱ्यांनी पण प्रेमापोटी, हो, म्हणजे सगळ्यांचं प्रेम आहे रायबावर जास्त.
प्रेमापोटी. होय होय.
आणि दादांच्या मिसेस आलेत रायबाला बघायला आणि त्यांचे पाहुणे पण आहेत कासेगावमध्ये. तर दोन कामं एका वेळी <laughs> झालीत.
होय.
तर कसं वाटतंय रायबाला बघून ताई?
छान वाटतंय.
छान वाटतंय ना बाजीला बघितल्यावर?
छान वाटत.
छान वाटते सगळेजण बघलो.
बाजी आवडतो की रायबा?
दोघे पण.
दोघे पण. तुम्ही पण रोज व्हिडिओ बघता?
हो, आम्ही दोघे रोज व्हिडिओ बघतो.
होय, रोज.
घरातली सगळीच बघतात का दोघंच?
होय होय.
होय.
सगळे.
टीव्ही बंद असते आमची, मोबाईल पुढं असते जेवताना.
होय काय?
सगळी संघ असली की जेवताना फोन पुढं असते.
जेवताना आम्ही बघतो.
म्हणजे व्हिडिओ कसा असते त्याने आपलं?
छान असतात.
एक नंबर.
ताईंना आवडतात ना?
होय, आवडतात.
चालतंय चालतंय. ताईं दादा वेळात वेळ काढून आले त्याबद्दल धन्यवाद.
ओके, आभार आहे.
आभारी.
ईश्वरपूरमध्ये आलो आणि ते पण ह्यांनी यायलाच लागलेलं, तर म्हणलं मला यायचंय, माझं एक महत्वाचं काम आहे. तर माझं महत्वाचं काम म्हणजे ही साडी. आणि मला व्हाईट कलरची साडी घ्यायचीच होती, पण मला हे सूत मागच्या वेळेस आई आणि मी आलेलो ह्याच दुकानात वृंदावन कलेक्शनमध्ये ईश्वरपूरला, तर आम्हाला ही भरपूर साडी आवडलेली, पण ह्यातली एकच साडी राहिलेली, शेवटची साडी होती आणि ती आता संपल्या. मग आता काय करायचं, तर कालच ह्यांचा व्हॉट्सअप ग्रुपवरती व्हिडिओ पडला की ही साडी आल्या, तर मग मी लगेच आज आली आणि तो व्हिडिओ बघू शकता तुम्ही ह्यांच्या मोबाईलवरती.
हॅलो. पलीकडे ती 4 लिटर माणूस भेटले वेलवाडी सोडायला एवढं पलीकडे
आणि साडीचं सूत ह्या एक नंबर आहे
पलीकडे नाही, ती सव्वा लागेल पाटील ते एवढं डायरेक्ट माणूस भेटला
आणि घातल्यावर पण छान दिसणार आहे साडी. तेच की व्हाईट परी. आणि या साडीचं म्हणजे जे नाव असतं का नाही ट्रेंडिंग, तर ही ट्रेंडिंग साडी आहे ना व्हाईट परीमध्ये.
एवढं एवढं वाट एवढं गावात आहे तिकडे.
तर कशी वाटली हो तुम्हाला साडी?
व्हाईट परी.
100.
मला तर आवडली.
आवडली ना? आणि ह्यात म्हणजे भरपूर व्हरायटी आहे, काय विषयच नाही.
हां, ते
तर आता मला घेतल्या मागच्या वेळेस, आईंना पण दोन घेतलेत, आता घ्यायचे दीदीसनी. तर ही बाजूला ठेवणार आहे, दीदीसनी काही ह्यातली साडी नको.
ते जरा अंगावर टाकून दाखव की कशी दिसते.
ठीक आहे. इथं त्यांनी उभा राहायला कसलं छान केलंय बघा की. इथं इथं
हा हा.
इथं छान पण दिसतंय. त्याला कसं मॅचिंग असलं ना सगळं की ते छान दिसणार ब्लाऊज वगैरे.
एकदम नाजूक आणि अंगाबरोबर साडी. ब्लाऊज मुळे एवढा लुक येत नाही.
हा, ती साडी आतली हे आहे त्याच्यामुळे.
हा.
799 ऑफरमध्ये.
छान वाटतं ना?
छान आहे, मस्त आहे.
आणि अशाच पाहिजेत रोज घरी वापरायला. आता बघू, दीदींच्यासाठी एक चॉईस करते.
आणि जसा खालचा कलर बदलल तर साडीचा कलर बदलते.
हो, पूर्ण मॅचिंग, म्हणजे परकर वगैरे लागणार. आता इथे टाकल्यानंतर बघा की हाय का, छान वाटतंय ना?
मस्तच आहे.
आणि इथं सेल पण लागलेले असतात कायम आणि सगळं ट्रेंडिंग. 580 रुपयाला डिझायनर ब्लाऊज. छान आहेत साड्या. तर आता चला दिदीसनी बघूया आणि दिदींना कोणती घेतली ते पण शेअर करूया.
चालतंय, मग ही घेतलीच नको तू.
होय.
मी पण तेच म्हणणार होतो.
त्यांची एकच आहे.
त्यातलीच आहे, त्यातलीच आहे.
त्यांची एकच आहे.
सेम आहे.
हो, सेम सेम.
सेम पॅटर्न आहे तोच.
हा, सेम आहे. नाही, जरा वेगळी वाटतं.
नाही नाही,
वेगळी वाट.
ते तू ठेवल्यामध्ये जाते, ते एकत्र असल्यामध्ये दिसते.
ते अशा ह्याच्यावरती ना असंच दिसतं ते.
सेम आहे पाणी बिणी ते.
सेम पॅटर्न आहे.
कलर फ्रेश.
हां हां हां
पाणी बिणी सेमच आहे.
होय ना, मग हीच असू दे माझी ही.
दुसरी कुठली घेतेस?
आता दिदीसनी मला वाटतं त्यातली घ्यावी का ही, त्यासनी इकडे तिकडे जाताना पण. ही पण ट्रेंडिंग साडी आणि ही पण 800 रुपयाची.
799 दिली ती.
मग तेच की 800च की.
ही खालची.
ह्या 200 वाल्या आहेत. इकडून इकडे 300, 430 आहे.
ही 799ची साडी आहे. आणि दीदींनी कशी सांगितल्या की मला घरात पण वापरायला आली पाहिजे आणि बाहेर पण. आणि दीदीसनी असं विषय आहे की आमच्या दीदी अजिबातच हेवी साडी नेसत नाहीत अजिबात. ही साडीचं सुद्धा कसणार काय
हम्म.
नाही ना?
नाही, चला तुम्हाला मी ऑफरमध्ये देते.
हा, पण छान असावी साडी, अशा नको.
ते छान वाटते बघा साडी.
हो, तेच की जाऊबाईंसाठी. तर ही पण साडी छानच आहे, एकच नंबर आहे. आता माझं मन तर ह्या पण साडीवर असं ही झाले आकर्षित, पण नको बास, <laughs> कारण आता मी भरपूर ब्लाऊज वगैरे शिवलेत. सूतच एक नंबर ह्याचं. तर ही दिदींच्यासाठी आणि मेन म्हणजे ह्याचं ब्लाऊज पीस. साडी छान मिळाली दिदीसने. अशीच त्या म्हणल्या मला घरी नेसायला आण. है ना?
थांब थांब थांब.
ब्लाऊज बॉर्डर आहे.
दिदीसने आवडणार साडी आणि उंचीला पण भरपूर आहे, काही टेन्शन नाही. छान आहे ना साडी? दीदींना असं म्हणजे हे आवडतं. मला ही पण साडी छानच वाटल्या, पण राहू द्याल म्हणलं, ही जरा वेगळी आणि फॅन्सी पण वाटते. चला.
चला, झालं.
झालं.
ही साडी कशी वाटते?
कुठली? येलो कलरची छानच आहे.
कितीला आहे हो?
ह्याचा रेट.
जरा जास्त आहे. 2399.
कसं आहे आपली पसंत?
तुमची पसंती छानच आहे. 2399.
लय भारी साडी आहे ग, घेतेस काय?
असू दे, नको आता.
हा.
तर आता आम्ही आलोय समूला बूट घ्यायला स्कूलचा.
तुझी साईज समोर बसते.
माझी साईज बसत्या, कारण मी जाताना सँडल घालून बघितलंय.
आणि नाही बसली तर?
नाही बसले तर मग काय. तर समूला आम्ही शूज घेतलेले आहेत, फक्त म्हणजे हे झालं, दाखवायचंच लक्षात नाही.
छान स्कूलच आहे ना.
गरम गरम व्हायला लागल्यामुळं.
आज मंगळवार आहे, लाईट कुठं नाही. रणजित इकडं ते चिक्याला आपण स्टिक घेतलेले का? आले दे ना. हा, इथं मागे मागे.
किराणा जायचं.
हा, तिथनं बाहेर पडे डायरेक्ट.
चला तर आता चिकू शेटच्या स्टिक बघूया.
चिक्कू शेट.
चिकू शेटच आहे तर काय आहे दुसरं, उपमान आहे त्याला.
आपल्या सासष्ट सासष्ट धावणी जा इकडे इकडे ए इकडे.
तिथनं वर जाते.
तिथनं कसं जाईल, मागे यायला लागेल.
तिथून वर जाते.
होय?
त्याच रोड जोडतो.
आपल्या सासष्ट सासष्ट धावणीत कोण येईल तो शेटच होतोय.
शेटच होते, कारण कसं आपण ही ठेवू शकत नाही ना त्यांना त्रासात. आता काल चिकून कार्यक्रम केलाय, श्रीशाच चप्पलची वाट लावल्या. दोन दिवसांनी एक स्टिक दिली ना, एवढा म्हणजे काहीच चप्पलांच्याकडे लक्षात जात नाही त्याच. काय करायचं, बाळ आहे शेवटी.
होय, बाळानं चप्पल 4-5 हजार रुपयाची घालून.
झाली स्टिक महत्वाचे.
चला जाऊया स्टिकच्या दुकानात आणि तिथनं डायरेक्ट पेठ नाका.
हो. चला तर आम्ही आलोय चिकूसाठी ही घ्यायला, स्टिक घ्यायला पावसात.
पावसात म्हणजे सकाळपासून लाईट नाही.
हा.
शेडत थंड वाजायला लागल्या. मग ते सकाळी पण गावात टाकलेलं अख्खं.
हा.
आता म्हटलं जरा मिक्स असावं म्हणून आता हे टाकायला लागलो कडवा. मग बाहेर लागली सोडायला, मी नेऊन टाकणार आहे.
हा.
आणि बाबरे शेटला आणायला निघालोय आता.
हो, रात्रीची कामं करतेत, पुन्हा दिवसभर त्यांना वेगळीच कामे असतात.
होय.
आणि होय हो, आपल्या यूट्यूब Saj Jodicha चॅनलचा डीपी आपल्या दोघांचा का नाही, माझ्या एकटीचाच आहे का?
हा,
माझा हट्ट आहे.
अगं आहे की माझा फोटो.
बॅनरला आहे डीपीला.
हा, डीपीला होय. डीपीला विषय काय झालाय, यूट्यूब झाला आपलं श्रीशा निकम यूट्यूब चॅनलला पण तुझा आणि ह्याचाच आहे श्रीशाचा, आणि Saj Jodichaला पण तुझाच आहे.
हो, आणि आमच्या ती लक्षात पण येत नाही बदलायचं आहे. आणि असं झालंय की रायबाच आपल्याला कितीतरी फॅमिलीनं फोटो मागितले तर रायबाचा सोलो फोटो द्या, असं द्या, पण आम्ही सारखं ठरवतो की आता फोटोशूट करायचा, मग फोटोशूट करायचा.
हा
फायनली आम्ही फोटोशूट अजून कधीच केलेला नाही.
नाही, व्हिडिओ करतोय, सगळं करतोय, फोटो म्हणजे ते प्रोफेशनल, त्याला जरा वेळ मिळेना.
आमच्या मनात आहे फोटोशूट म्हणजे प्रोफेशनल बोलवून करायचं आहे हो. आणि कसं झालं असं फोटो
हो काय सोडा हा का रे,
असं देव मी तोडू लागते मी हो ना. मग सांगा की काय झाला विषय.
तेच की विषय झाला, त्यामुळं डीपी ठेवलेला नाही.
हा,
आणि काय ठेवाय काय अवघड नाही, असं नाही की काय कमी आलेलं तुला.
आणि ती लक्षातच येत नाही तर तू ताई तुम्हाला दादा एवढा सपोर्ट करते प्रत्येक गोष्टीत, पण डीपी मला वाटते तुम्हीच बदलून देत नाही.
हा
Saj Jodicha आहे तर दोघांचा डीपी पाहिजे.
होय, तसं काय नाही, आमचा एकमेकाला दोघांनी सपोर्ट आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय.
आणि हट्ट म्हणजे ते दादा असं पण बोलत की तुमच्या हट्टासाठी ते एवढं करतात, म्हणजे चॅनल वगैरे.
आणि
मी हट्ट कधी करतच नाही, त्यात काही विषय नाही. आणि फक्त मी यूट्यूब चॅनल ओपन करा हा हट्ट होता, आणि तो आमच्या दोघांच्या पण फायद्याचा झालाय, कारण ह्यांची पण त्यामुळे प्रगती झाली ह्या क्षेत्रात.
हट्ट नाही. होय,
कारण ह्यांनी मात्र मला म्हणलं होतं आयुष्यात मी कधी कॅमेऱ्या पुढे येणार नाही,
कधीच असं म्हटलं वाटलं पण नव्हतं मी कॅमेरा पुढे येईल.
कारण माझं थोडंसं व्हिडिओ करताना जास्त हे झालं की ह्यांनी एडिट करताना म्हणायचं वैताग येतोय वैताग येतोय, लय एडिट करायला लागते.
हा
त्यास मी म्हणायची तुम्ही कॅमेऱ्या पुढे आला नाही मग तुम्हाला समजेल की नक्की काय असतं कॅमेऱ्या पुढे आल्यानंतर.
होय,
तर ह्यांनी मला बोलायचं की मी कधी कॅमेऱ्या पुढे येणारच नाही तर, आणि शेवटी यावं तर लागलंच.
<laughs> मग ती सवय लागते हळूहळू. फक्त विषय काय आहे माहिती आहे का, तिचा मला फुल सपोर्ट आहे, माझा हिला फुल सपोर्ट आहे, म्हणून आत्तापर्यंत इथपर्यंत आलोय.
हो,
आणि जर एकमेकाला सपोर्ट नसता तर आपण काय एवढा ग्रो चॅनलमध्ये झालाच नसता, म्हणजे आपल्या चॅनलमध्ये एवढा ग्रो झालाच नसता.
चॅनल ग्रो झालाच नसता कधी.
कारण की
आणि राहिला विषय हट्टा, म्हणजे हट्ट आणि मी बदलून न देण्याचा, तर माझं असं कधीच काय नसतं. ही ह्यांनी स्वतःच्या मनानं ती बॅनर डीपी ठेवलेला आहे, कारण मला एवढ्या आत यूट्यूबच्या जाता येत नाही.
होय होय, ते काय माझा मिस ठेवलाय, तसा काय विषय नाही.
आणि नक्कीच भविष्यात आम्ही बदलणार आहे.
बदलणार म्हणजे कसं आहे, त्याला फोटोशूट करायला लागतो बॅनरला.
हा,
आपण ते फोटो कसे ठेवले ते त्याच्यातलं घेऊन स्क्रीनशॉट मारून असं ठेवलीत फोटो.
होय, तर चालतंय. ओ मी तोडते वैरण, तुम्ही ही टाकून या जा.
अजून एक दीड करतो की बरोबर.
मग अजून एक कोयता आणला असता असं बरं झालं असतं.
हा.
आणि तर अशा पद्धतीने पाऊस पडायला लागलाय आणि रायबा दाखवते जाता जाता. तर विषय काय झालाय, आता काल मी आपले जे माळाचे भवानीच्या माळाचे वाटकरी आहेत त्यांची घेतलेली आहे काल मुलाखत.
हा. हा. बर.
म्हणजे तेच की दाखवलंय हो त्यांना आपल्या, हा आप्पासने आपलं दाखवलंय आपल्या Saj Jodicha चॅनेलवर.
आप्पांची
तर ते काल व्हिडिओ जास्त मोठा होत असल्यामुळे मी शेअर केलं नव्हतं, म्हणून मी आज शेअर.
ती काय काय झालं नाही ना, ते आप्पा म्हणजे कोण सांगितलेस का?
आप्पा म्हणजे आपलं वाटकरी,
वाटकरी जवळजवळ 10-12 वर्ष, 13 वर्ष झालं आमचं रान वाटेल करते माळाच,
13 वर्ष झालेत आपल्या लग्नापासून. हो
म्हणून जरा हँडल होतोय आता काय.
तेच की मग त्यांना पण दाखवलंय. शेवटी ती सगळी आपली फॅमिलीच आहेत.
होय
आणि आज एक फॅमिली पण भेटायला आलेली, ती पण शेअर केले. साडी घ्यायला गेलेलं पण शेअर केलं. आणि ही चिकुडं बघा उभ्या पावसात कसं भिजतंय.
होय. आणि ही आता लाईट नसल्यामुळे ही आप लागली नाही, वैरण तयार आहे आपली.
याप लागलं. हो कोण फोन करतंय? चला तर फोन उचला. व्हिडिओ
सिद्धार्थ दादा.
काय ते वाकड
हो हॅल.
फोन स्विच ऑफ झाला काय? तर अशा पद्धतीने व्हिडिओ तुम्ही आता पुढे पुढे शेवटपर्यंत नक्की बघा.
हो नक्की बघा, कारण की 5-6 वेळा फोन आलाय ग.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हां
काय तर मला आलेला फोन आत्ता. भैया शेठ लाईट आली, आली आली बाबा, कुठं जावा? चल की बाबा.
चिक्या काय?
तर मला फोन आलेला आत्ता. मग फोन आल्यावर त्रिशाच्या मम्मीने घेतला कोयता माझ्याकडून, म्हणली मी तोडतो तोवर. आणि बाहेर शेत लागली दारी इकडे करायला. आता जबाबदारी आली माझ्यावर कोट्टा करायचे. आणि योगायोगानं लाईट आलेली आहे. ही बघा बघा इथं शेडत लाईट दिसते. मस्तपैकी कोट्टा करून घेतो. हा नाही नेऊ का आता हे?
होय ही वज ही वज 2 वाजी काढली की काय करू अजून?
चला बस झालं आता कोट्टा करायचा.
हाय ना ती वैरण.
हो
मग ही केवढं राहिले, वाईट राहिले तोडलं तर
ते असे तेवढे केळ ठेवले
केळ खरं रान कधी तयार होणार?
होते.
चला मग.
चला.
तरी मला वाटत होतं लाईट येणार. ही करू का इथलं बारकं बारकं तोडू का शेरड्यासने एक पिंडी? हा
शेरडासनी पिंडी तोडकी.
चालतंय चला.
तर मी वैरण नेऊन टाकली गायसनी. आणि इथं बघा रायबाची आई, श्रीशेची आई. आता ही राहिले शेळ्यासनी वैरण तोडायला. म्हणजे ही जी अशी मदत असते, म्हणजे गडबड असली, कुठं जायचं असलं आणि वेळ झाला की अशी मदत करू लागते. ए बाज झालं, बाज झालं की वेळ लय झाली. तोडल्याच नव्ह का? तोडल्याच नव्ह का? अगं तोडल्याच नव्ह का? तर गाडी आलेली आहे, निघालो आहे बापरे शेटला आणायला. पोलीस येते. दीपक आहे काय?
काय?
दीपक
हा, आलाय घरात आलाय.
येईल का?
या नाही की आता पाहिजे. दीपक कुठं आहे म्हणा.
<laughs>
नुसतं नाही कुठं आहे, जरा औषध पाजायचं आहे. बारक्या वासराला औषध पाजायचं म्हणा, येड्यागत करायला लागले.
बारक्या वासरावलंय जीव दीपकचा.
ऑपरेशन केलेला डोळा आहे का बरा?
हाय हाय.
हे केलंय, मांस वाढलेलं ना डोळ्यावर?
हो, डोळ्यात, ह्या डोळ्यात.
झालं ना बरं?
झालं झालं.
आता काय चाललंय?
आता काय नाही, रानातच काय आता पाणी बिणी पाजत बसायला.
चष्मा वगैरे नाही असं वापरत?
चष्मा आहे माझ्याकडे, पण ते आता दावाय बोलिले.
नाही, वाऱ्यात वगैरे फिरताना जरा वापरायचं हो.
नाही, आता वापरा आणा जायला लागते, त्यामुळे नाही वापर.
वापरायचं उलट रानात जाताय.
आहे काय? आहे काय त्या डोळ्याला?
सारखं वापरायला लागतं हो ते.
हां.
कुठे काढलंय सकूर कराड?
हुबाली हुबाली.
हा, आम्ही पण तिथंच जातो.
मला सांगितलं की सुशांत असं असं आम्ही गेलो होतो.
हा.
पण नुसते 5,000त काढले.
होय.
हो, लय भारी डॉक्टर आहे. मला जरा त्रास नाही काय झाला मला पण जात.
ती ड्रॉप वगैरे सोडा आणि असं म्हणजे भीती घालत नाहीत आपल्याला.
नाही, लय डॉक्टर भारी आहे आणि ती रक्त लघवी चेक वगैरे काय करत नाही, डायरेक्टच.
हो. तुम्हाला दुसरीकडे सांगितलेलं काय?
मी ह्याला गेलो कराडला, तर कराडला म्हटली 17,000 रुपये.
हा. काय?
डॉक्टर हो, रक्त लघवी चेक केली आणि मी ऑपरेशन म्हटलं करायचं गेल्या 2 वर्षात. होय, आता काय नाही आता.
आणि उसात तण फेकायचं नव्हतं, उसात का तण फेकायला?
तिकडे टाकायला लागली ती, तिकडे साईडला टाकते वाटतं. उसात म्हणजे इकडे साईडला गुंठ्या कुठं तर टाकते तिकडे.
हा. ह्याला बी आलेलं नाही ना तणाला, त्यामुळे काय टेन्शन.
कवळ आहे नाही एवढं बी कवळ आहे नाही वाळणार की.
कवळ आहे, हा, वाळून जाईल. आणि आता ही कुळवायचं आहे वगैरे.
आता माळाचं बी जवळजवळ भांगलण झाले, जवळजवळ आता जवळजवळ दुसरी भांगलण चालू आहे माळाला पण. ते ऊस चांगला आहे, लागण चांगली आहे आपल्या माळाची बी.
होय काय?
आता सांधू बिंदू भेटले का?
आणि ही आप्पा आहेत, ते आपल्या माळाचं वाटप करेत. <laughs> म्हणजे आपल्या माळाची जमीन करतेत, ऊस करतेत, गहू करतेत, सगळी पिकं वगैरे घेतेत. आणि छान म्हणजे मला वाटतं माझ्या लग्नाच्या आधीपासून नाही तुम्ही है ना?
हो हो हो.
आता जवळजवळ
13 वर्ष झाली.
13-14 वर्ष झालं असतील.
हो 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 हो.
हो.
लागण बिगन.
मोठा ऊस चांगला आहे.
आमच्या लग्नालाच तेवढी झाली. बरोबर आहे, आमचं लग्न झालं त्यावेळेस नुसतं तुम्ही आलेला.
मला माहिती आहे. आलो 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 आलो, सुरुवात नुसती झाली होती.
हा, लक्षात आलं. हो हो, नुसती सुरुवात झाली आणि त्यावेळेपासून एकनिष्ठ आहेत.
आणि हा, एक नाही आणि लागण बी ऊस बी चांगला आहे आता.
<laughs> हो, चांगलं आहे, म्हणजे आपलं घरचं म्हणूनच करतेत ना, आणि राखण वगैरे पण चांगली राखतेत सगळी.
ऊस म्हणजे 40-45 कांड्या ऊस आहे आता आपला. हो.
होय, किती महिन्याची लागण आहे?
ती साव्यातली केलेली आहे, पण आता मला वाटते 10 ऊस गड्याला उचलत नव्हते.
होय.
आपलं लागण करताना वाढ तोडून असलं.
मग आता तुम्ही आपल्या ह्या सीझनला जाणार काय ते ऊस?
आता हे दिवाळीत जाणार.
आता हे ऊस काय आपला निम्मापर्यंत गेलाच. चालतंय आता, चला जातो घरी, उशीर झालाय. हे गेले तर कळालं का तुम्हाला विषय? आपण टेम्पो घेतला.
नाही मला माहित. कवा कवा टेम्पो घेतला बी?
आत्ताच नाव करायचं चाललंय. काल झालं. टेम्पो बैल नेलं, पिकअप.
पिकअप घेतली. सर्व
कशी आहे आपली लागण इथली ही आत्ताची?
लागण चांगली आहे.
फक्त जरा अशी लय सांधवायला लागणार.
नाही लागे सा मला जरा थोडीशी सांधायला लागली आपल्याला.
हिथं पण सांधवायला लागणार आहे.
काय झालं, जुनवान बी असल्यामुळं जरा उगवायला जरा अडचण आली आपल्याला.
आपलं कवळं आहे ना बी?
ही आहे कवळं, पण माळाचं म्हणजे लाकडागतच हो.
ती तुमचं. हा हा हा, बरोबर आहे बरोबर आहे.
ऊसाचं जरा मोठा असल्यामुळं कसं झालं
ह्या पटक्यातली लागण एक नंबर आल्या.
आणि हा लागण थोडीशी.
इकडं जराशी जास्त डालं पडलंय आणि ते खाली खाली पण जरा जरा तोंड आलाय.
हा इकडं आहे बरं, खाली बरं आहे, बघून आलं की
पाणी साठलं का नाही?
तिकडे मध्याला. हा म्हणजे त्या भुईमुगाच्या खायला फाटक्याला काय.
घसार नाही का ही अशी? हा
हा त्या म्हणले की डेपुटी तिथं जरा लागते साधा म्हणले जरा.
हो, आणि ही भांगलून झालं का नाही? थोडं राहिलं होतं काल.
इथं राहिले कोपरे, इथं राहिले वाटतं त्याकडे.
होय काय? मग आता ती काय एका अर्ध्या तासाच काम राकेश भाऊजीच काढतील.
ती जरा ती ऊस तोडायचा खोल आहे, वैरणीला काहीतरी गॅस सगळा.
अहो इतकं भाड्याला आम्ही बुडत होतो, महिन्याला आम्हाला 30, 40, 50 हजार रुपये कसं गेलं कळलं नाही
नाही नाही, पैसे भाड्याला जाते ते मला माहिती आहे की भाड्याला पैसे लय जातात ना, आपलं स्वतः असल्यावर काय वाटत नाही हो.
भाड्याला. स्वतः असल्यावर काय वाटत नाही बाबा. पवनीला सुद्धा अहो जाताना 500-500 रुपये दोन हेलपाटे घालाय. बघावं काय चाललंय काय नाही.
हा
मी आले आल्या दिसले दिसले छो. <laughs> मग ती सगळंच खुटत होत.
नाही ते बरं झालं आपलं स्वतःच आपलं झालं, तेल टाकलं निघालं आपलं.
आता आपली काढली गाडी गेलं. या की
बोला.
तुम्ही भैया काय घेतले
भैया शेटला आज घेतलंय सरप्राईज.
म्हणजे सरप्राईज. आणि एक विषय आज काय झाला गंमत,
हा.
दीपक दादांनी काय केलं, भैयांच्या टी शर्ट बाजीचा शिंबूड काढला
काय? हा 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 हा, लय हसलो.
आणि लय हसलो आम्ही.
मी म्हणलं फडकं घेऊन आला वाटतं.
आणि मग आम्ही आज गेलेलो, मान्सून सेल चालू आहे.
हो.
मग ह्यांनी काय केलं, ह्यांनी स्वतःसाठी एक जर्किंग घेतले
होय.
आणि सेम भैयासाठी भावासाठी घेतले.
तर हे 2 in 1 घेतलेलं आहे.
आणि भैयासनी असलं घालायला आवडतं हे आम्हाला समजले.
बघ आता कसं दिसतंय. चला.
थांबा की दाखवूया दुसरा कलर. आणि सेम ह्यांनी पण घेतलंय.
हा, आणि माझा पण सेम असा आहे 2 in 1.
मला नेलं नाही आज दुकानात.
आता काय काय गैरसमज होईल की नाही करत त्याचा, तो केवढा उंची, मी केवढा उंची.
पण आई सगळ्यांचा गैरसमज करणार माहितीये का, भैया आणि दादा एकमेकाचे कपडे घालते.
होय, तसं काय नाही.
घालतात काय?
चला बघ्या.
तर चला भैया शेट्सनी देऊया, आवडतंय का बघूया.
हो, तर आज रायबा शेठ, ब्रह्मा शेठ,
भरभर मासे.
बाजी शेठ, भद्रा शेठ, बाबऱ्या शेठ येतील आता.
हा
तर आज म्हणणार पहिली
होय, सगळी आपली दावण उद्या सकाळी म्हणजे आज संध्याकाळी पूर्ण होणार आहे.
पाच झाली पाच.
तुम्ही आणलं तर बाबऱ्याला कुठं बांधणार? बारक्याला इकडे घेतला पाहिजे.
बारक्याला तर इकडं आणि बाबऱ्या तिथं. मॅट आणलं पाहिजे.
हो, मॅट आणलं पाहिजे. आणि कालचा व्हिडिओ, काल श्रीषा बोललेली सगळ्यासनी आवडला. आणि श्रीषा कसं जे मनात येईल ते तोंडात आहे, असं काय नाही की म्हणजे ठरवून वगैरे.
होय. हा,
काल राईबा आम्ही आणि श्रीषा ते नाही का घरातून श्रीषा विचारत होती आणि इथं आलं तर बसला होता आणि दोन्ही डोळं पाण्यानं भरलं होतं.
मला आलेलं टेन्शन सकाळी, म्हणलं बाबा खाद्यच खाल्लं नाही.
हा.
म्हणलं काय तर दुखतंय काय आता. काल म्हणलीच डोळ्यातनं पाणी येतंय, आज सकाळी खाद्य खाल्लं नाही.
हो.
भैया मला वैरण पण खाल्लेली नव्हती, म्हणून मी आल्याला विचारलं मगाशी, अरे खाद्य खाल्लं का?
मग
मला खाल्लं.
खाल्लं ना?
कधी कधी शिसाडी बसलेली असते ती.
बाहेर खात बाहेर खात नाही तो. आज खाद्य बिद्य चारूनच आता घरात
आता जोडीदार यायला लागलाय, आवडता आवडता भाव यायला लागलाय, भाव आला येऊ म्हणणार आणि
आवडता खन्नशीचा खन्नस. आणि एक आपली गाडी यायला लागल्या आणि गाडीविषयीची स्ट्रगल आणि तुमच्या बरोबर एक सेपरेट व्हिडिओ शेअर करणार आहे.
हो.
आणि अजून एक आमच्या लग्नाचं म्हणजे ती लग्नाचा व्हिडिओ, लग्न कसं ठरलं हा व्हिडिओ पण करायचा आहे, पण ह्यांना वेळच भेटेना झालाय, त्यामुळे सगळं राहिलंय.
हा, नाही करूया करूया. लव्ह मॅरेज आहे काय अरेंज मॅरेज आहे सगळं कळल
ते तुम्हाला सगळं व्यवस्थित सविस्तर सांगणार आहे. आणि मोठ्या लक्षाची मुलाखत ती पण एक कमेंट येत्या.
बऱ्यापैकी. हा,
आणि अजून एक सांगितलं की ताई ब्रह्माला फेरा द्या, व्यायामाला ठेवायला सांगा दादासनी. तर थोडे दिवस थांबा, ह्यांना भैया नसल्यामुळे वेळ नव्हता, पण आता आपली गाडी येणार आहे, नुसतं फेरा ठेवायचे आपल्या ब्रह्माला सगळ्यांनाच.
काय काय आणि हो,
आणि अशी कमेंट आलेली की तुम्ही बारक्याचा लाड करत नाही, तर तसं काय नाही.
कोणाचं बादराज
हो, सगळीच लाडके.
तसं काय नाही, सगळ्यांचं लाड असते ती. आम्ही कधीच कुठल्या नंदीला दुजाभाव केलेला नाही.
हो,
फक्त आता मनचेला मॅट, तर मॅट घेणारच आहे, काय विषय नाही. आता काय बाबऱ्या यायला लागलाय, त्यामुळे मॅट घ्यायला लागणार.
म्हणायलाच पाहिजे.
मग इथं त्या शेटला नाही, या शेटला तिकडं मग तिकडच्या मॅटवर घालायचा.
तिकडच्या मॅटवर. आणि अजून एक लाड लाड करायला, आता रायबाच लाड करतोय तर काही कमेंट येते त्या लाडा लाडानं पळणं झालाय. मग हे जर तसं काही एवढं व्हायला नको, नसतंय का नाही?
तसं काय नसतंय लाड आणि फीड.
आता मी मध्ये पण जरा असं म्हणलं लाड लाड, तर म्हणलं रायबापासून थोडंसं लांब राहून बघूया. तर रायबानं काल दाखवलं नर्वस होऊन की त्याला नाही आवडत ती लांब राहिलेलं, त्यामुळं होणार फायनल त्याच्यावर जीव बसला आणि त्याचा माझ्यावर लय जीव आहे.
तसं नसतंय ग, सवय लागलेली असत्या. होय.
त्यामुळं मी आता त्याला म्हणजे त्याला एकच अपेक्षा असते एवढीच.
हा.
आणि हिथं आता ही पिल्लू बघा काय करते का, पण मला पहिलं जरासं मध्ये मध्ये येऊन देत नव्हतं, आता काय नाही.
पहिलं जवळ पण येत नव्हतीस तेव्हा. देत नव, येतच नव्हतीच बिहान.
ध्यान म्हणजे नाचायचं असतं तो थाई थाई थाई. आता काय आहे तो आता कसं आहे, तुमच्यासारखं मला पण नंदींची सवय व्हायला लागली, भीती नाही वाटत.
खाऊ दे ग पिल्ल्याला, खायचं थांबतंय. चला जाऊया, व्हिडिओ खूप मोठा होतोय.
चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या Saj Jodicha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि अजून एक कमेंट आलेली कोंबड्याच्या पायाचं काय तर बघा, तर व्हायला लागलाय बरा.
<laughs> लागलाय हळूहळू चालायला.
हो, चांगला चालायला लागला.
चला.
चला.